KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
प्रजासत्ताक दिनी शरण पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण, विविध सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न. मुरुम, तारीख 26. भारतीय 75व्या प्रजासत्ताक दिनी मुरुम येथील प्रतिभा निकेतन विद्यालय प्रांगणात महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष शरण बसवराज पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण अगदी थाटामाटात संपन्न झाले. या प्रसंगी व्यंकटराव जाधव, श्री माधवराव पाटील महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अशोक सपाटे, प्रतिभा निकेतन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापिका महानंदा रोडगे, नूतन प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक सुधाकर वडगावे, प्रतिभा निकेतन इंग्रजी माध्यम शाळेचे मुख्याध्यापिका सौ जोशी, सतीश शेळके, विजय वाघमारे, चंद्रशेखर पवार, यशपाल कांबळे, दत्ता चटगे, श्रीकांत बेंडकाळे, गौस शेख, योगेश राठोड, राहुल वाघ, सुधीर चव्हाण आदीसह विविध क्षेत्रातील मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी शरण पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाला. संपूर्ण मैदानात परेड, मानवंदनानंतर शालेय विद्यार्थ्यांनी कवायत व विविध गाण्यावर नृत्य सादर केले. गाडीवाला आया कचरा निकाल या स्वच्छता जनजागृती विषयक गाण्यावर चिमुकल्या विद्यार्थ्यांचे जनजागृतीपर नृत्य आकर्षक ठरले. या प्रसंगी बॅडमिंटन खेळात शालेय विद्यार्थ्यांचे राष्ट्रीय स्तरावर निवड झाल्याबद्दल मान्यवरांच्या हस्ते मेडल व प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. देशभक्तीपर गीताने सोहळ्याचे सांगता संपन्न झाले. यावेळी शालेय कर्मचारीसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हे आमच्या या संचलनासोबत प्रस्थान होत असतानाचा चित्र. हमारा, हम बुलबुलें हैं इसकी, यह गुलसितां हमारा, यह गुलसितां हमारा. फुले तो धरती हिंदुस्तान की हो, जब आप फुले तो धरती हिंदुस्तान की हो, जब मिट्टी हिंदुस्तान की हो.
जिसका ताज हिमालय है, जहाँ धरती गंगा है, जिसका ताज हिमालय है, जहाँ बहती गंगा है। केसरी, पांढरा आणि हिरवा या तीन रंगामध्ये विविधतेत एकता कशी आहे, हे संचलनाच्या माध्यमातून आमच्या विद्यालयाचे विद्यार्थी या ठिकाणी दाखवत आहेत. तुकडी क्रमांक 4, पांढऱ्या गणवेशातले विद्यार्थी आहे. 9वी क मधील विद्यार्थी अविराज अरविंद सुतार.
सुन भैया, सुन बहना, मेरा है यह कहना, सब्जी के छिलके कचरा यूं न कहीं फेंक, देख मान भी जा बात मेरी, देख यूं न टाल।
अरे तो क्या करें भैया?
गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल।
कर दिल की रात पिया, धड़के मेरा जिया, कह देना आज तू है मेरे साथ.
दिल फिदा जानिसार। ऐ वतन, ऐ वतन, जान जान, जान मन ये समा, ये बहार, दिल फिदा जानिसार।
मेरी प्यारी गुड़िया.
हेलो. हेलो कैप्टन, आपकी छुट्टी रद्द की गई है. आपको जल्द से जल्द सरहद पे रिपोर्ट करना होगा. Yes sir. जय हिंद.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.